जीवनात आम्ही कोण होणार हे योग्य वयात लक्षात आले तर जीवन सुखकर आणि यशस्वी होते, करिअर मार्गदर्शक रश्मी वाघमोडे यांचे प्रतिपादन. वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात करिअर मार्गदर्शन संपन्न. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. या उपक्रमांतर्गत करिअर मार्गदर्शक रश्मी वाघमोडे यांचे जीवनात यशस्वी कसे व्हावे या विषयावरील व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मेजर सुभेदार लक्ष्मण वाघमोडे, मुख्याध्यापक निवास माने, ज्येष्ठ शिक्षिका वर्षाताई पाटील यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी रश्मी वाघमोडे यांनी जीवनात आपण कोण होणार हे योग्य वेळी आणि योग्य वयात समजून घेतले तर आपले जीवन यशस्वी होण्यास कोणतीही अडचण येत नाही असे सांगून करिअरच्या विविध संधी याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी रश्मी वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांच्या मनात असलेल्या करिअर विषयक शंकांचे समाधान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. मुख्याध्यापक निवास माने यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले तसेच कार्यक्रमाचे आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.